वारकऱ्यांचा महाकुंभ म्हणून ओळख असलेला योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र शनिदेवगाव येथे आयोजित करण्यात येणार आहे. सप्ताहाचे हे 178वे वर्ष असून चेंडूफळ, शनिदेवगाव, अव्वलगाव, हमरापूर, बाजाठाण, कमलापूर आणि भामाठाण या गावांकडून या सप्ताहाचे आयोजन करण्यात येणार आहे. गेल्या 4 महिन्यांपासून या सप्ताहाच्या नियोजनाचे काम सुरू झाले असून मंडप उभारणीचे कामही सध्या जोरात सुरू आहे. सप्ताह नियोजनासाठी पूर्वतयारीची बैठक रविवार तारीख 13 जुलै रोजी शनिदेवगाव येथे घेण्यात आली. या बैठकीदरम्यान आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे, अविनाश गलांडे, सरलाबेटाचे विश्वस्त हरिभक्तपरायण मधुकर महाराज, हरिशरण गिरीजी महाराज, सप्ताह कमिटी व या सप्तकृषीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी आमदार रमेश बोरनारे यांनी शासकीय स्तरावरील सर्व कामे लवकरात लवकर पूर्ण होतील असे आश्वासन दिले. यासोबतच सप्ताहामध्ये जिथे काही कमी पडेल तिथे आम्ही आहोतच असे बोरनारे यांनी व्यक्त केले.